नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. दुधी फारसा लोकांना आवडत नाही, पण आज आपण एक वेगळ्या पद्धतीने याची भाजी तयार करणार आहोत, जो अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. तर त्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा दुधी घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण त्याचं वरचं साल काढून घेऊया. दुधीच्या वरचं साल काढून झालेलं आहे. मध्यभागी आपण कट देऊन घेऊया. साईडचा भाग जो आहे तो आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने त्याचे छोटे छोटे आपल्याला तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. आपण ही भाजी कुकरला शिजवणार आहोत, त्यासाठी मी इथे थोडे मोठ्या आकाराचेच याचे तुकडे करून घेते. हे बघा, या पद्धतीने. याच पद्धतीने आपण सर्व दुधी चिरून घेऊया. इथे मी अर्धा दुधी चिरून घेतलेला आहे. मी भाजीपुरता हा अर्धाच वापरणार आहे. हा आपण बाजूला ठेवून घेऊया आणि हा चिरून घेतलेला दुधी आहे तो आपल्याला इथे पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून तो काळा पडू नये. दुधी इथे मी पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपण हा बाजूला ठेवून घेऊया. इथे मी एक कप चण्याची डाळ स्वच्छ धुवून पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. दुधी शिजायला पटकन शिजतो, चण्याची डाळ शिजायला वेळ लागतो, त्यामुळे चण्याची डाळ आपल्याला इथे भिजवूनच वापरायची आहे. आपण ही भाजी कुकरमध्ये तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती कुकर गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच मी एक टेबलस्पून इतकं तूप काढून घेते. आवडत असेल तर टाका, नाही तर पूर्णपणे तेलाचा वापर केला तरी देखील चालू शकतं. आता आपण हे तेल आणि तूप गरम करून घेऊया. तेल आणि तूप छान गरम झालेलं आहे. यामध्येच आपण पाव चमचा हिंग काढून घेऊया आणि एक टीस्पून इतकं जिरं. गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे ते यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता आपण कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. कांदा इथे आपण छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलेला आहे. यामध्येच मी एक टेबलस्पून इतकं आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट काढून घेते. आता ही सुद्धा आपण फुल गॅसवरती मिनिटभर परतून घेऊया.
आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण सर्व कोरडे मसाले काढून घेणार आहोत. त्यामध्ये अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, एक टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून जिऱ्याची पावडर, अर्धा टीस्पून धनेची पावडर आणि अर्धा टीस्पून इतका गरम मसाला. आपण जे घरात रोजचे मसाले वापरतो तेच मसाले इथे आपण वापरणार आहोत. आता आपण हे मसाले व्यवस्थित परतून घेऊया. यामध्येच आता आपल्याला दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते काढून घ्यायचे आहेत. आता पुन्हा आपल्याला गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि फुल गॅसवरती टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सर्व मसाले आपण व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. आता भिजवून घेतलेली डाळ यामध्ये काढून घेऊया. दुधी सुद्धा आपण धुवून घेतलेला आहे, हा सुद्धा यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आपण चवीनुसार मीठ सुद्धा काढून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित आपण सुरुवातीला एकजीव करून घेणार आहोत. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे. तर दुधीला सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे डाळ भिजवलेलं जे पाणी होतं त्यातलंच पाणी मी यामध्ये काढून घेते. हे बघा, अर्धा ग्लास इतकं पाणी हे मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. दुधी आणि डाळ भिजेल इतकंच पाणी आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि याच्या तीन शिट्ट्या काढून घेऊया. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपण कुकर पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, भाजीमध्ये जास्तीचं पाणी नाहीये, इतकं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला आवडत असेल थोडा जास्तीचा रस्सा तर तुम्ही यामध्ये गरम पाणी टाकून वाढवू शकता. हे बघा, डाळ सुद्धा आपली मस्तपैकी शिजलेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपला दुधी व चण्याची डाळची भाजी बनवून तयार झालेली आहे. दुधीमध्ये व्हिटॅमिन सी, फायबर आणि लोह भरपूर प्रमाणात असतं. शिवाय वजन कमी करण्यासाठी व हाडांसाठी उपयुक्त आहे. त्यामुळे दुधीचं सेवन तुम्ही अवश्य करावं. तर आजची recipe तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करावं. ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.